नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या आणि मूळच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील 28 वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येने महाराष्ट्र हादरला आहे. फलटण येथील एका हॉटेलच्या खोलीत त्यांनी आपलं जीवन संपवलं. या घटनेने वैद्यकीय आणि पोलीस यंत्रणेत खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते धनंजय मुंडे यांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त करत डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली आहे आणि त्यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले आहे. विशेषतः त्या मुंडे समाजातील आणि बीडच्या असल्याने त्यांच्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर असल्याचा गंभीर इशारा त्यांनी दिला आहे. एवढंच नाही तर डॉक्टर मुंडे यांच्या डाव्या हातावर पेनाने लिहिलेल्या सुसाईड नोटमधून गंभीर खुलासे समोर आले आहेत. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांच्यावर 4 वेळा बलात्काराचा आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याच्यावर 4 महिन्यापासून शारीरिक व मानसिक छळाचा आरोप केला आहे. तसेच त्यांच्यावर पोस्टमॉर्टम अहवाल बदलण्याचा आणि चुकीची फिटनेस प्रमाणपत्रे देण्याचा दबाव होता. यामुळे त्या प्रचंड मानसिक तणावाखाली होत्या. त्यांनी जून 2025 मध्ये DSP Phaltan यांना पत्र लिहून बदने, उपविभागीय पोलीस निरीक्षक पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक लाडपुत्र यांच्यावर छळाचा आरोप केला होता. मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने त्यांची निराशा वाढली. धनंजय मुंडे यांनी या मुद्द्यावर जोर देत त्या मुंडे समाजातील आणि बीडच्या असल्याने त्यांच्या तक्रारी जाणीवपूर्वक डावलल्या गेल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एवढंच नाही तर सातारा जिल्ह्यातील फलटण येथे रुग्णसेवेत असलेल्या व मूळच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील महिला डॉक्टर यांच्यासोबत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. एवढंच नाही तर या घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावे, तसेच ती मुंडे आहे व बीडची आहे म्हणून तिने केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर ते अतिशय गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र SIT नेमून चौकशी करण्यात यावी, तसेच हे प्रकरण जलद गतीत न्यायालयात चालवले जावे व दोषींना कडक शासन व्हावे याबाबत उद्या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना पत्र देणार आहे, असं मंत्री धनंजय मुंडे म्हणाले. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.